चला आता आहे ना भूक लई लागली, जातो आता घरी. धनगराची बानू काय चालली ठुमकत मुरडत, गावड्याची बानू काय चालली ठुमकत मुरडत, नाकातील नात नत हालती हालती वाऱ्यान, नत हालती हालती वाऱ्यान, धनगराची बानू काय चालली ठुमकत मुरडत.
हे केवढे बांधाड झाले, हे उपडती नाही, सारं रोप उपटून ये काढायला गेला तर त्याच्यानं रोपाची मुस्कान होईल.
आई गावात उपटी ती काय?
हा ना बाबा, हे रोप उरलं, केवढे बांधाड झाले पाहिजे.
हा मग पहिले ताटम होत आई तुमचं.
खुरपय खुरपय नाही आणलं म्या, गाय गाय मला हाताने तर हाला ना ते.
हा का?
हा ना,
जाऊन दे, काल आतबती खुरप्यानं घ्यावं काढून.
तेच त्या पुरीला आरोळी दिली खुरपा आणायला, ती बसली घरामध्ये.
हम्म आणि आता लेकराची जात बसणारच.
हा ना,
काय चाललंय अजून?
काय नाही बाबा, वरले बसले वावरात, म्हणले पावा डोकून रोपाचं.
बरं बरं आई, मी गेलतो खाली, ते थोडं मुगाचं शेंगा खोडल्या, थोडं डोकं राहिलं होतं.
हम्म हम्म.
तू का काही भाजी पोळी आहे का उरेल?
का बरं?
अगं मला आहे ना भूक लागली.
तुझी बायको कुठं गेली तुला भूक लागायला?
ती गेली तिच्या मायाला काल.
माहेरा गेली मग या नवऱ्याला भाकर कोणा घालायची?
काय करती, परपंच आहे तो. हम्म
अरे जरी असला पण मग आता रात्री गेली तर सकाळी यावा ना तिनं. माहेरा गेली असं चार दिवसात आता रक्षाबंधन झालं, आता काय पोळ्याला गेली काय, पुढं आली दिवाळी, आले पित्र.
अगं आई <clears throat> काय सांगते तिच्या कहाणी, तिला जर थोडं बोललं का असा राग येतो.
हं? असा कसा राग आहे नवरा बायकोचा संसार आहे, असा कसा राग आहे
या बाय संसारात भांड्याला भांड लागणार, एकमेकाला बोलणारच.
मग? आणि अशी पळाल्यावर हिला कोण मदत होणार आहे? असं ना असं पळाल्या ना संसार होईन का?
होईल का सांग बरं तू.
पिकलं तर खाशान ना.
अगं मस्त समजून सांगितलं तिला, पण काच ऐकत नाही ग. काही नसते सळू का पळू केलं तिनं मला बी.
का बरं?
मग काल असंच झालं, म्हणलं वावरात थोडं ते शेंगा खोडायच्या चाल बुवा.
मग तो खुडल्या का आता?
आत्ता मी खोडून आलोय त्या, आणि तिच्या काय जीवावर आलं, भांडली भांडली माशी आणि गेली बॅग भरून निघून. तिला तेवढंच सोपं झालं.
तुमचे वाद झाले का मग?
हा झाले आता आई, असं आहे शब्दाला शब्द लागतोच.
अरे पण मग आता हा टाइम कोणचा आहे? या मला मागाचं बिबारण वावरा टाकले, त्या चार शेंगा खोडून आणल्या, केल्या नीटनेटके तर बारा महिने दुमसून खाशन.
तिच्या आहे ना आई काम सांगितलं का तिच्या याचं जीवार, तिला काहीतरी निमतच लागत आई, काय सांगती.
आईत मसाली का काय?
मग आता दुसरं काय, तिचं तेवढ्या पुरतं तेवढा स्वयंपाक करतीन बस ती टी व्ही पाहत, तिला अशा ते तिथलं काम गोडच लागत नाही.
बरं बाबा.
आई असेल काही तर दे ना थोडस.
अरे मला उपास आहे आज ना, त्यांच्या पुरत्या सकाळी त्या पोरापुरत्या केल्या होत्या थोड्याशा कालवण आणि भाकरी, त्यांना सकाळी खाल्ल्या, ते बी इळमाळ एकदा जेवले का परत पाहते नाही.
हम्म.
मला उपास होता, मग मी काय ते खिचडी खायची ती याच्यावर थोडेसे शेंगदाणे ते भाजलं आणि खाल्लं.
हा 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 का?
हा
मग आता उरेलच नाही बा काही.
आता मला उपास आहे म्हणल्यावर काही संबंधच नाही ना.
हा ते बरोबर आहे तो.
त्या पुरीला सांगायला लागन थोडे शेंगदाणे काय थोडे भाजून देईन बाबा, तिला काय भाकर बेकर येत नाही.
नाही जाऊ दे आई, काय एवढे कोदे करीत बसते आता.
अरे पण मग आता कवर असं उपाशी मारायचं?
नाही आता मीच गावात जातो त्या खताळ्याच्या हॉटेलमध्ये, वडे म्हणा नाही तर बेळ बेळ खाऊन येतो, जाऊ दे.
आज खाशी बेळण उद्या.
येईल आपा कुठं जाणार आहे ती, ती फक्त ब्याव घालती.
बरं आत आता आहे ना मी वावरात आले, आता घरी कोणी नाही आहे, आता लागलं तर काहीतरी खाऊन ये बाबा, लागलं तर संध्याकाळी ये, लागलं तर माक जेवायला. मग आता काय सांगू?
हा चालेल चालेल चालेल,
हां ये गाबाळ म्हणले थोडंसं काढा, ये बा केवढे बांधड झाले पाहिजे ते रोपात.
नाही घे काढून घे,
हा खुरपई नाही आणलं, लई ताईट जातंय ते.
चल जाऊ का मग?
हा ये बाबा, मग काय आता नेमका मला उपास आला आज. काय आवा आहे बाई. बाई खुशाल सावता संसार यांना सासू ना सासरां करी ते दसरा. घरात कोणी सांगायला नाही शिकवायला नाही, मनाच्याच कारभार नाही. नवऱ्याच्या भाकरीची काळजी नको का, हा कुठं इंडन काय खाईन. हा मर्दी ये लई निभार जाते, खुरपं घेऊन येते.
इडून तिडून रस्त्याला सारं सामसूम. गावात कोणी राहतं का नाही काय माहिती. साहेबांनी पाठवलं तर खरं. आता विचारू कोणाला? कोणत्या कानाकोपऱ्यात राहतो काय नो बाबा. ही बाई दिसती इड लाल साडीवाली, तिला विचारून पाहते मी कुठं राहतो तो.
पाणी पावसाचे दिवस आहे, पाणी पाऊस येईन. त्यांना म्हटलं अहो तिथे सोडून दिलं त्यांनी. हां, तेवढे वाफे तरी बनवून दिले असते त्यांनी कांदे लावायला. काय माणूस आहे.
परेश बडबड राहिल्या.
काय नाही बाई. ते मॅडम इकडं
हा काम होतं.
काय माग काम?
तुमच्या का नव्हतं?
मग
होतं एक जणा का काम, मला काय त्याचं घरच सापडाना.
कोणाचं हो मॅडम?
कालची बातमी कळेल नाही का?
कालची कोणची बातमी?
म्हणजे तुम्हाला काय गावात राहून माहीत माहीतच नाही राहत का गावात काय चाललंय?
पण मला काय माहिती तुम्ही कशाबद्दल बोलू राहिले.
बरं ते जाऊ द्या. पिनू तुंगार कुठं राहतो?
पिनू तुंगार आमच्या घराच्या पाठीमागच राहतो ना.
हां, घराच्या पाठीमागं राहतो आणि तरी तुम्हाला काहीच माहीत नाही का?
हां. नाही नाही तो मॅटर माहिती ना मग मला.
काय झालं होतं मग?
अहो काय झालं काय माहिती, नवरा बायकोचे काय भांडणं बिंडणं झाले, पण एवढं मारलं त्या पोरीला, बास रे बास.
मग तो भाड्या लय माजला वाटतं, लय माजला वाटतं तो. आता बाई माणसाच्या अंगावर हात घालतो, त्याला माहीत नाही का?
अहो कधी लवकर असं फिरून नव्हतं बोलत, पण असं काय झालं काय माहिती त्या नवरा बायकोच्या भांडणामध्ये एवढी बेदम मारली ते बाईला, काय सांगावं. हां मीच नेली ना, ॲडमिट केली ना मानावरे नेन म्या.
मग कोण नेल दवाखान्यात? तुम्हीच नेले का?
हां.
बरं झालं, चांगलं केलं. शेजार राहिलं म्हणजे लक्ष राहतं. हां
अहो एवढं मारा तिचा आरडायचा आवाज यायचा, म्हटले काय झालं काय माहिती यांचं एवढं भांडणं चालले. अहो मॅडम बाई अशी वाट्यावर रक्तबंबळ पडेल होती.
हा का?
हां नाकातून काय डोकं डोक्यातून काय रक्त यायचं, नाकातून काय रक्त यायचं, काय सांगावं.
एवढी मारली होती
मग बे सुधी नव्हती बाई, दवाखान्यात ॲडमिट केली आणि लगेच I C मध्ये टाकले त्या लोकांनी.
मग? बाप.
अजून सुधी नाही ती बाई.
हा नाही ते माहिती आहे मला. त्याच्या घरात काय वादिवाद
काय माहितीच नाही मॅडम.
रोज चालत आहे का?
नाही हो लय जीव लावित होतं त्याच्या बायकोला, एक एक काय झालं काय माहिती.
सासू सुनाचं काय भांडण
सासू सासरे त्यांच्यामध्ये नाही राहत.
नाही का?
नाही ते गावातल्या घरी राहते.
आणि हा दारू बिरू पितो का?
एवढं सोडली होती मग परत बी लागला असं काय सांगा.
बरं, अजून काय माहीत झालं तर मला सांगा. त्या बाईचं कुठं काय बाहेर?
नाही हो ती बाई रे हिची आमच्या कामाला, तिचं बोलणं चांगलं चा बोलणं चालणं चांगलं होतं तिचं.
बरं कुठं राहतो तो?
हे काय आहे अंग ते डवळं घर माझं आहे, माझ्या घराच्या पाठी मागच त्यांचं पो पोपटी कलरचा आणि गुलाबी कलरचं घर आहे.
बरं बरं चालेल. नाही नाही आजकाल अं, यांना बाया म्हणजे खेळणं समजत त्या, हाय का नाही?
हां ते झालं. आणि बेदम मारली होती बाईला, ती आता बरी का हो?
हा बरी आता आली शुद्धीवर, घेतलं आम्ही तिचं स्टेटमेंट, म्हणूनच आले मी.
हां ना.
हम्म. त्याला आता त्याला समजलं नाही तो कुठं होता आणि कुठं गेला. येते मग मी.
हां हां. बाई हवालदारीन बाई चांगले बेत पाहिजे ना आता पिण्याचा. पिण्या कधी कोणाला फिरून नाही बोलत आणि एवढं जोरात त्याने बायकोला हाणले म्हटलं काहीतरी खोडच केले ना त्याने, आज मारायला नव्हतं पाहिजे ना त्याने बायकोला. हां आता मी काय करते, घरी जाते, यांना घेऊन ये ना, तिला बिस्किटचा पुडा कवाय ना घेऊन जाते तिला.
हेच घर आहे वाटतं, गुलाबीन पोपटी. ती बाई म्हणा गुलाबीन पोपटी घर आहे. या घरा सोडून दुसरं घर आहे ना इकडं. हा कोण झोपलाय?
हाय भाऊ, वाचकले ना मीच.
अहो मी घाबरलो ना, मला डुकला लागला होता का हो मॅडम?
असा काय झोपला?
अहो काय झालं, हे चिंता करून काय काम करून अशी पाठ लावून तशी डुकली लागली काय.
झोपला नव्हता का रात्री?
अहो काची झोप येते जीवाला, काही ना काही कामच राहत्या.
का बरं? ऐक ना, इकडं पिनू तुंगार कुठं राहतो? इकडं का इकडं?
अहो पिनू तुंगार मीच आहे बाई.
बाई बाई दिसते का मी?
अहो मॅडम आहे तुम्ही, पण मग मीच आहे भाऊ असं.
बरं बरं, ये खाली ये,
खाली
खाली ये खाली.
या
लय शापारलाय म्हणा तू.
शापरला.
हा
अ कुठं काय झालं?
कुठं काय झालं? अरे अख्ख्या गावाला माहिती आणि तुला माहित नाही का काय झालं?
अहो अख्ख्या गावाला म्हणजे कधी कोणाला त्रास नाही आपल्या पाहून.
नाही का?
नाही नाही,
नाही नाही, कोणाला नाही रे, तुझ्या घरच्या याला ताराशी.
माझ्या काय घरी एक बायको आहे फक्त.
कुठं आहे ती?
ती बायको काल गेली तिच्या मायारा.
माहेरी गेली.
हा
अगं बाई, माहेरी गेली. कशी गेली?
कशी गेली तिला काय इड खावा ना.
हम्म
मला म्हणा मग कसं आहे मॅडम, घराची घरात भांडणं चालते नवरा बायकोंचे, तुमचे होत्या का नाही घरी?
हा का? माझं लग्न व्हायचंय.
असं आहे का?
हा.
आणि मग आमचं भांडण झालं, ती गेली राग राग.
अरे एवढा मरसावर कोण मारी तर बायकोला?
हा
हा तू स्वतःला काय समजतो?
हो मॅडम, कोणा मी ओ मॅडम थांबा थांबा, ऐकून तर घ्या.
हा ऐकून घेऊ तुझं. अरे दारूचा घामा घामा वाशीवर राहिला तुझा आणि तू मला सांगतो काय?
आणि
हा
अहो मी तिला मारलं नाही,
मग ती काय लोकांनी उगीच नेली का दवाखान्यात? हा
तीच पडली दारात.
ती पडली दारात.
हा तिच्या लागलं कुठं तरी असं डोकं फुटलं.
म्हणजे तुला हे सुद्धा माहित नाही का तिला लागेल कुठे? हा आणि तू मला सांगतो माहेरी गेली, म्हणजे तू किती चालवा द्याय रे? हा
हो मॅडम मारू काय नका बा, झालं असेल ते झालं असेल.
नाही जा, म्हणजे ती ती जर मरून गेली असती मग
मॅडम काय झालं, मला रागच सहन व्हायना.
तुला राग सहन व्हायना.
हा
मग तू एका तुझा तुझ्या रागामध्ये एखाद्याचा जीवही घेशील
नाही एवढा जीव घेऊ असतो नाही हाणली, पण थोडी हाणलीच राग आवराना. मग या इड ये दांडा पडेल त्यांनाच हाणली.
काय रे?
हा
तू सांगतो दांड्याने हाणली, तुला माहिती का ती कुठे?
असेल तिच्या आई बापाक.
तिच्या आई बापा का असल?
मग
अरे नालायका, ती दवाखान्यात ये.
दवाखान्यात
हा तिचे इडा पस्तीस टाके पडले.
कुठं?
एवढा मारीत राहत्या का ना रे?
डोक्याला? डोक्याला नाही नाही, अहो मी तिला नाही मारलं, डोक्याला नाही मारेल, तिला असं लोटलं होतं ना, मग ते दरवाजावर पडली होती, मग का तीड लागलं काय ना भाऊ.
मग म्हणजे तुला हे सुद्धा माहित नाही तू तिला कुठं कुठं मारेल?
अहो
हा नाही नाही, तुला हाणलं तर किती लागत आणि त्या बाईला किती हाणलं रे?
हाणू नका मॅडम, अहो जाऊ द्या, झाल्या चुक्या, काय करत्या.
चुक्या झाल्या.
हा
अरे तुमच्यासारख्या नालायकाला असं भर चौकात उघडं करून हाणलं पाहिजे रे.
पण मला काय वाटलं का ती आई बापांक गेली काय?
हा का अशी मरणाच्या अवस्थेत आई बापा का जाईल का?
अहो पण मग तिला ऍडमिट कोणा केलं? मी तर इडून फक्त जनावर बांधाय गेलतो.
म्हणजे तुला ती बाईडा पडली त्याचं नाही काही, तुला जनावर बांधायचं मेन होतं.
नाही
म्हणजे किती हुशार आहे रे तू, किती हुशार आहे.
ओ मॅडम मारू काही नका, ऐका.
हा हा
हा जाऊ द्या, कोणत्या दवाखान्यात आहे मला सांग.
म्हणजे आता तुला मी सांग कोणत्या, तुला नाही अशी शिक्षा भोगायला लावली मी तर माझं नाव सुद्धा आर्ची नाही सांगणार आता.
अहो मॅडम पण माहित नाही ना, तुम्ही दवाखान्याचं नाव तर सांगा, जाऊन येतो भेटून.
तुला काय सांगू मी, तू कशाला जातो? तुला मी आता जिथं नेते ना बरोबर न्यायचंय, मला माहिती तुला कुठं न्यायचं. आणि काय रे तुमच्यासारख्या पोराला पोरी भेटती नाही, भेटत भेट तुम्ही असे उद्योग करून दाखवता काय?
अ?
हा
अहो आता मला काय माहिती ती खरंच एवढं पडेल आहे का काय, एवढं कोण बारीक पाहत बसतंय.
अरे तुला त्या दारूच्या भानामध्ये काही माहित सुद्धा नाहीये.
मॅडम हानू काही नका बुवा.
काय रे नालायका, एवढा मारस्तावर तिने असं केलं काय होतं?
अ?
हा
अहो मॅडम केलं काय होतं, तिला जे काम सांगितलं ते ऐकत नाही.
म्हणजे नुसतं कामावरून तू तिला एवढं मारलं.
अहो कामावरून म्हणजे ते बिन घरात स्वयंपाक कर म्हणलं वेळेवर तो सुद्धा नाही, जनावर पाय म्हणलं तो सुद्धा नाही. ती जर उठली का नुसती टीव्हीच पाहायची ती ना, मग आला राग, तळतळ होती.
लग्न म्हणजे काय खेळणं वाटत का रे तुम्हाला?
अहो मला तर नाही खेळणं वाटलं तेव्हा मस्त मजा वाटली, पण मग आता लई ना कठीण झालं.
मग कठीण झालं का?
हम्म
आणि तू एवढा निर्लज्ज माणूस, तिला एवढा रागताळ बंबाळ करून इथं सोडून तू जनावर बांधायला गेला आहे की नाही?
आणि मग
मग म्हणतो वरतून हा थोबडीत टाकली पाहिजे तुझ्या शेजारच्या लोकांनी पाहिली नसती ना तर आज तिची मौत निघाली असती.
म्हणजे इथले शेजारच्यांनी नेली का ते स्वाती बाईनं त्यांनी नेली काय ना मग?
मग अरे भाड्या जराशी लाज वाटू दे तुला.
हा जाऊ द्या के
हा जाऊ द्या काय जाऊ द्या, तिच्या जागी तुझी आई बाहेर असती मग
हा मग गेलोच असतो ना.
मग गेलाच असता ना. म्हणजे ती लोकाची तर तिला मारून घ्यायचं.
नाही नाही एवढे काही नाही बुवा, पण ती नाही थोडं ऐकायचं ना.
अरे कॉम्प्रोमाइज करून घ्यायचं, दोघांना संसाराचा गाडा चालवायचा राहतो, तिसरा येणार नाही राहत.
नाही बरोबर आहे तुमच मॅडम, तुमची गोष्ट खरी आहे.
मग हाणून मारून काय होणार आहे? मग आज तू तिला एवढं हाणलं मारलं, उद्या ती आदू झाली का नाही?
हा झाली.
आता तुलाच तिला पोसायचंय का नाही?
हा मग आता इलाज काय, पोचाय लागणार.
मग आवाज जर तू नीट वागला असता तर आज ही वेळ आलीच तुझ्यावर.
नसती आली पण आता काय करत्या, हं, रागावाई तकत मारलं. हं?
मारलं म्हणतो वरतून. हा अरे लाजा कुठंच वाढलं तुम्ही?
अहो राग काय सण व्हाय ना मॅडम, म्हणून राग
तुझ्या घरात मोठा दाटा कोण नाही का?
नाही. मी एकटाच आहे वाणीला गाण.
वाणीला गाणी म्हणून तू सांड सोडला होता काय गावात?
हो सांड नाही ना, मा लग्न व्हायला होतं बाई.
अरे तुला तसाच सोडायला पाहिजे होता घरच्यानी.
अहो काय चावला त्या
हा तुला भेटली तिची कदर नाही ना.
मग का हो मॅडम, अं, तुम्ही कुठले?
मी इडलीच आहे.
इडली?
हा
पण तुम्ही आमच्या पोलीस स्टेशनला नाही कधी मग आधी कुठं होते?
नाही आत्ताच बदली झाली माझी नाशिकला.
जी मग आता इड आले नाही चांगल्या कडक आहे बा.
का बरं?
म्हणजे नाही हो, तुमचं बोलणं बिलणं कडक आहे.
मग तुला काय नरम पाहिजे काय? नाही नाही तुम्ही म्हणजे तुम्ही लोकांनी बाईला खेळणं समजायचं आणि तुम्हाला म्हणायचं तुम्हाला काही झालंच नाही पाहिजे नाही का?
नाही बरोबर आहे. तुम्ही आता इडच एवढ्या कडक आहे तेव्हा तिडं नेल्यावर कसं करशाल त्याचा भरोसा आहे
तुझ्या हाताचे पाचशे बोट सारखे आहे का?
नाही.
मग मग सगळ्या बाया सारख्याच राहत्या का?
अहो जाऊ द्या, झाली चूक तुमची, पाया पडत.
मा नको पाया पडू, जिला तू हाणला मारला ना तिच्या पाया पड.
मग
आता तिने केस मागे घेतली तर ठीक आहे, नाही तर तुला बाय आता कशी खडी फोडायला लावते मी.
म्हणजे तिनं केसही केली का?
मग तू काय असं समजतो काय? हा
म्हणजे काय बावळट आऊ आहे बा.
म्हणजे आऊ बावळट आऊ बावळट नाही का रे नालाय का?
अहो माझ्या नवऱ्यावर केस केली.
हा मग तू नाही तुझी पूजा करायला पाहिजे तिने. तू चाल माझ संग, तुला सांग मी चाल तुला आज तुला ना
अहो एक मिनिट, मला घेऊन चालले माझे जनावर तुम्ही बांधा येणार आहे का?
मी काल बांधू तो जनावर तिकडच आग लागू दे ना त्यांना.
तुम्ही एक काम करा, तुम्ही पुढे जा आणि मी ना माझ्या गाडीवर जनावर बांधून येतो.
हा वा रे पठ्ठ्या, तू चाल तुला सांगते मी म्हणा.
हा हो मॅडम ऐका,
जा पुढं चाल पुढं चाले चाल पटापटा.
हो मॅडम मी काय म्हणतो ऐका दोन मिनिटं. हे बा तुमची माफी मागवतो,
अरे माझी काय माफी मागतो?
ऐका ना, थोडं मिटून घ्या ना,
काय मिटून घेतो?
थोडं दोन पैसे अंग ते अंग करून घ्या मिटून.
अरे मला रिश्वत देतो? हा हा
अहो जाऊ द्या, घ्या मिटून.
तुला काय मी काय लाच घेणारी बाई दिसते काय?
अहो नाही दिसत पण बुवा काहीतरी करा बुवा आता, तिचा दवाखान्याचा खर्च मलाच करायला लागेल.
अरे नाही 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 आम्ही करतो ना तो खर्च, तू कायला करीतो?
अहो मलाच करायला लागेल, जाऊ द्या.
म्हणजे
या बा मी काय म्हणतो ऐका, थोडेफार मिटून घ्या.
नाही तुझ्या कलाई झाले वाटतं.
नाही काही नाही, पण हे मिटलं ना माझे चार भाऊ बंद हसणार नाही.
नाही ना तेव्हा तुला लाज वाटली नव्हती का तिला मारस्तवर?
हा अहो हा झालं रागा वैतागण्या बेन, जाऊ द्या.
हा ना आणि तू लय झाले ते पैसे आण.
एवढे दहा हजारात मिटून घ्या.
हे दहा हजार आहे ना तुला सांगते दहा हजार.
हम्म.
हा
अहो मिटून घ्या म्हणून सांगते काय.
नाही नाही का रे मला एक सांग, तुझ्यावर हाफ मर्डरची केस लागली, तीनशे सातचा कलम लागलाय आणि तू मला सांगतो मिटून घे.
हम्म.
आता तुझ्यावर मी अजून पाच वर्षाची केस लावेल का? हा मला लाच देतो आता. आणि अजून एक टाकी ते काय यांनी माया उलट हा माझ्या अंगावर हात घालतो. हा चाल तुला दाखवते तू तुला बाई म्हणजे काय तुझ्या हाताचं खेळणं वाटलं काय?
हो मॅडम, अहो असं खोटं नका करू.